राहिलं माझं. आत्ताच नुकत्याच भारतीय जनता पक्षामध्ये ज्या घराण्याचं नाव लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक आदर्श म्हणून घेतलं जातं, त्या घराण्याच्या सुनबाई, ज्यांच्या घराण्याच्या विषयी एक वेगळा आदर आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, ते आपल्या डॉक्टर अर्चनाताई पाटील, त्यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांचंही आपल्या ग्रामीणच्या वतीनं आपण मनपूर्वक असं हार्दिक असं स्वागत करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. अनेक वक्त्यांनी या लोकसभेचं महत्व आपल्याला सांगितलं, पण मी माझ्या थोडक्यात माझी भूमिका मांडणार आहे. जशी लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे तसं गेल्या पंधरा दिवसामध्ये व्यंकटरावजी पावसाळ्याचा पाऊस पडला मुलगाचा की छत्र्या वापतात, कुठं वापतात? उखंड्यावर वापतात, बरोबर आहे. तसे हे काँग्रेसवाले छत्र्या वापल्यासारखे आता गावोगाव फिरायला लागले. अरे तुम्ही पाच वर्ष कुठं होता? पाच वर्ष या मतदारसंघामध्ये गावं कुठं होती? पाच वर्षातली जनता कुठं होती? पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय सुखदुःख होती? पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय विकास झाला? काय विकासाची कामं झाली? हे कधी तुम्ही बघितलं? तुम्हाला ही लोकसभेची निवडणूक स्वतःच्या बारशासाठी करताय का, असा प्रश्न मला स्वतःला पडतो. कारण की व्यंकटरावजी, काल परवा आमच्या रेणापूरला मेळावा झाला, महिला मेळावा झाला, त्याच्यामध्ये आव्हान काय केलं गेलं? आपल्या जिल्ह्यातली गरिबी हटवण्यासाठी, गरिबांना न्याय देण्यासाठी काँग्रेसला मतदान करा. अरे तुम्ही साठ वर्षाची सत्ता भोगली, त्या साठ वर्षामध्ये फक्त तुमच्या परिवाराची गरिबी हटली का? या देशातली गरिबी हटली नाही. देशातला गरीब हा गरीबच राहिला, फक्त कुटुंबाची आणि परिवाराची गरिबी हटली का काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये? आज काँग्रेसमध्ये परिवारवाद आहे. सोनिया गांधींना त्यांचा मुलगा आणि मुलगी यांना सेटअप करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना त्यांच्या मुलीला सेटअप करायचं आहे. उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला पुढे आणायचं आहे. आपल्या इथल्या लातूरच्या देशमुखांना दोन्ही पुतण्यांना पुढे आणायचं आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांना काँग्रेस माहित नाही, याच्या व्यतिरिक्त त्यांना कार्यकर्ता माहित नाही. स्वतःच्या परिवाराचा विकास करण्यासाठी, स्वतःच्या परिवारातल्या व्यक्तीला पुढे आणण्यासाठी म्हणून तुमचं काम चालू आहे का, असा प्रश्न आज सर्वसामान्य जनतेमध्ये पडतोय. आज मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की गेले पंधरा वर्ष आपल्या विधानसभा पंधरा वर्ष झालं या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व हे काँग्रेसचे आमदार करत.
माझं त्यांना ओपन आव्हान आहे, चॅलेंज आहे की तुम्ही गेल्या पंधरा वर्षामध्ये या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये केलेला विकास आणि आमच्या सरकारच्या तीन वर्षाच्या माझ्या आमदारकीच्या कार्यकाळातला विकास याचा लेखाजोखा आपण जनतेसमोर मांडूया. तुम्ही आणलेली विकासाची कामं आणि मी आणलेली विकासाची कामं, तुमच्या सरकारमध्ये झालेली कामं आणि आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये झालेली कामं हे एकदा जनतेसमोर मांडूया. पण त्यांच्यामध्ये धैर्य नाही, ते धारिष्ट्य नाही, कारण की त्यांनी कधीच जनतेचा विचार केला नाही, कधीच जनतेच्या विकासाचा विचार केला नाही. त्यांनी राजकारण फक्त साखर कारखान्याच्या जोरावर केलं. पण माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की ज्या ऊसाच्या आडून तुमची अडवणूक केली गेली, या वर्षी माझं जाहीर आव्हान आहे की या वर्षी आपला ऊस वाळवला का नाही हो? या वर्षी आपला ऊस पंधरा सोळा महिन्यात वाळवला का नाही हो? आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उपलब्ध ऊस असताना बाहेरचा ऊस आणला गेला आणि आपल्या कार्यक्षेत्रातला हक्काच्या सभासदांचा ऊस वाळवण्याचं पाप यांनी केलं. जे स्वतःला साखर सम्राट म्हणून घेतात, सहकार महर्षी म्हणून घेतात, त्यांनी आपल्याला पंचवीसशे रुपये भाव दिला, बरोबर? आपले संभाजीराव एक कारखाना चालवतात, साडे सत्तावीसशे भाव दिला. तिकडे पलीकडे तेरणा आहे, साडे अठ्ठावीसशे रुपये भाव दिला. डीडीएन आहे अठ्ठावीसशे भाव दिला. वर आपले ठोंबरे साहेब त्यांनी साडे सत्तावीसशे दिला. बारक्या सारख्या गुळपावडरच्या कारखान्याने यांच्यापेक्षा जास्त भाव दिला. गेल्या वर्षी जे ट्वेंटी वनचे शेअर्स आपण घेतले, रात्रंदिवस इथं खुरपून शेअर्स घेतले, त्या ट्वेंटी वन आपल्याला चारशे रुपये टनाला भाव कमी दिला. या वर्षी फेब्रुवारीमध्ये ऊस तुटलाय, अजूनही त्याचं बिल मिळत नाही. मग स्वतःला साखर सम्राट म्हणून घेता, स्वतःला शेतकऱ्यांचे तारणहार म्हणून घेता आणि तुम्ही शेतकऱ्यांची अशा पद्धतीने अडवणूक करणार असाल तर शेतकरी तुम्हाला मतपेटीच्या माध्यमातून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आज मी बघतोय की आजपर्यंत त्यांना कधी वाटलं नाही शेतकऱ्यांचे सुख दुःख बघावेत, गावातल्या अडीअडचणी बघाव्यात, पण या पंधरा दिवसामध्ये संवाद दौरा, कुणाशी संवाद आहे? बरोबरचे पंधरा वीस आणि गावातले दोन चार. ही वस्तुस्थिती सांगतोय अण्णा. आमचा संवाद दौरा काँग्रेसवाल्याचा चालू आहे, बरोबर पंधरा बरोबर पंधरा वीस जण आहेत आणि गावातले तीन चार जण आहेत आणि त्यांच्याशी संवाद आहे. आज तुम्हाला आज संवाद दौरा का काढावा असं वाटला? तुम्हाला स्वतःच लग्न करून घ्यायचं का? स्वतःच बारसं करायचंय का? तुम्हाला त्याची जाणीव झाली आहे का? जनता नाराज आहे असं तुम्हाला वाटतंय का? जनतेची तुम्ही दिशाभूल केली असं तुम्हाला वाटतंय का? जनतेच्या विकासाची कामं केली नाहीत असं तुम्हाला वाटतंय का? म्हणून तुम्हाला असं वाटतंय का की आपण आपल्या लोकांमध्ये आता मिसळलं पाहिजे, कुठल्या का निमित्तानं लोकांमध्ये गेलं पाहिजे? तुम्ही जनतेसाठी काय केलंय?
याचा सुद्धा हिशोब तुम्ही जनतेला दिला पाहिजे. उलट आपल्या नरेंद्र मोदींच्या सरकारच्या काळामध्ये आणि महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या काळामध्ये ज्या काही योजना चालू झाल्या, ज्या काही योजना चालू केल्या गेल्या, त्या योजनेचा प्रत्येक योजनेचा लाभ सर्वसामान्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या शासनाच्या काळात झालं. आज ग्रामीण भागामध्ये मागेल त्याला विहीर आहे, मागेल त्याला गोठा आहे, मागेल त्याला मला वाटतं शेतकरी सन्मान निधी आहे, मागेल त्याला घरकुल आहे. आमच्या महिला भगिनींसाठी एस टीचं अर्ध तिकीट आहे, पंच्याहत्तर वर्षावरील पुरुषांना फुकट तिकीट आहे, एक रुपयामध्ये पीक विमा आहे, अनुदान आहे. असे वेगवेगळ्या पद्धती माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या जनतेला न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळात झाली. पण याच्या उलट काँग्रेसच्या काळामध्ये काय मिळालं? आज हे म्हणतायत बेरोजगारी, आज आपल्या खासदारांना नावं ठेवतायत. अरे तुम्ही या जिल्ह्याला खासदार दिले, ते खासदार तर स्थानिकचे नव्हते. कोल्हापूरचा खासदार दिला, एकदा निवडून आल्यानंतर तो खासदार पुन्हा लातूरला आला सुद्धा नाही. त्या खासदारांनी लातूरचा एक प्रश्न विचारला नाही. आपल्या खासदारांनी लोकसभेमध्ये जवळपास साडेपाचशे प्रश्न विचारले. आपल्या जिल्ह्यातले अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं. आपल्या सरकारच्या काळामध्ये अकरा हजार कोटीचे हायवे झाले. आपल्या सरकारच्या काळामध्ये रेल्वेचं विद्युतीकरण झालं. आपल्या सरकारच्या काळामध्ये बोगीचा कारखाना झाला आणि तो आपल्या मतदारसंघात झाला. अशा अनेक विकासाची कामं आपल्या सरकारच्या काळामध्ये झाली. हे सगळं होत असताना तुम्ही तुमच्या सत्तेच्या काळामध्ये या लातूरचं तुम्ही पन्नास वर्ष नेतृत्व केलं. तुमच्या वडिलांनी दहा वर्ष मुख्यमंत्री पद भोगलं. तुम्ही एक तरी उद्योग या लातूरमध्ये आणला का? व्यंकटरावजी, तुम्ही त्या घरातले चीफ कॅबिनेट होतात. कोणाचा विकास झाला? परिवाराचा. परिवाराच्या बाहेर किती लोकांचा विकास झाला? आणि साखर कारखाने काढले म्हणजे उपकार केला का? साखर कारखाने हे आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मालकीचे कारखाने. दुर्दैवाने त्याचे मालक तुम्ही झालात, पण ते कारखाने खरे आपल्या शेतकऱ्यांच्या मालकीचे कारखाने. हे सगळं आपण जनतेसमोर सांगितलं पाहिजे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आज लातूरमध्ये एक वेगळं वातावरण आहे. अपप्रचार करण्याचा प्रयत्न चालू आहे, मराठा आरक्षणावर बोलण्याचा प्रयत्न चालू आहे. मराठा आरक्षणाविषयी काही नेते मंडळींनी मार्गदर्शन केलंय. कोर्टामध्ये कायद्याने टिकणारं आरक्षण आपल्या सरकारने दिलेलं आहे, ते माझ्या मराठा बांधवांनी गावात सांगणं गरजेचं आहे आणि ते आपण सांगाल अशी मला स्वतःला अपेक्षा आहे.
माझी स्वतःची तब्येत जरा बरी नसल्यामुळं जास्त बोलत नाही, पण मला एक स्वतःला आत्मविश्वास आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आपण कमीत कमी पन्नास हजाराचं मताधिक्य लोकसभेला द्यावं एवढी हात जोडून विनंती करतो. आणि तुम्ही सगळेजण मिळून कराल अशी परत एकदा अपेक्षा व्यक्त करतो. आपण एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.